जुनी गोष्ट आहे, माझ्या लहानपणी घडलेली. तेव्हा मी सात वर्षाचा असेन, कारण पाडव्याच्या मुहूर्तावर नुकते शाळेत नाव घातले होते आणि मी इन्फंट्रीच्या वर्गात बसत होतो हे आठवते. त्या दिवसात मला एक विरंगुळ्याचे ठिकाण होते, ते म्हणजे आमच्या जनावरांचा गोठा. तिथे तासनतास माझे मन रमायचे. आमच्या घराला लागूनच हा गोठा होता. चांगली पंधरा वीस जनावरे दावणीला होती. दोन बैलजोड्या, सहा म्हशी, दोन गायी आणि तीन चार वासरे असा आटाला होता. या गोठ्यात माझा एक सवंगडी होता. ज्या दिवशी माझे शाळेत नाव घातले त्याच दिवशी पाडव्याच्या मुहूर्तावर तो जन्माला आला होता. आमच्या ढवळ्या गायीने एका नामी खोंडाला जन्म दिला होता. त्याचे नाव ठेवले होते सोन्या. हा सोन्या अगदी आपल्या आईसारखाच होता, काळा बाळा. त्याच्या काळ्या रंगावर ते पांढरे टिपके फार उठून दिसायचे. त्या काळ्या रंगाला एक छान लकाकी होती. रंदा मारलेल्या शिसवी लाकडावर तेल लावावे तशी ती दिसायची. त्यावर ते पांढरे शुभ्र टिपके फार शोभून दिसायचे. खोंड फार चालाख होता. जरा कुठे खुट्ट झाले की लगेच कान टवकारायचा. त्याच्याकडे टुकूटुकू बघत राहावेसे वाटायचे. मी जवळ गेलो की आपल्या पुढच्या दोन पायांवर भार देऊन तो घाईघाईने उठून उभा राहायचा आणि आपली एवढीशी काटेरी जीभ काढून मी पुढे केलेल्या हाताला चाटू लागायचा. त्या स्पर्शातली ऊब मला अजूनही आठवते. लगळ करणारी ती इवलीशी जीभ अजून डोळ्यांपुढे येते. मग मी त्याच्या मानेखालची पोळी खाजवत उभा राहायचा. कोटाला मोठी बटणे लावावीत तशी दिसणारी त्याची ती नुकती उगवणारी शिंगेही मला मोहित करायची. बोटांनी दाबले की ती मऊ लागायची आणि त्याची गंमत वाटायची. या सोन्याच्या गळ्यात गळा घालून मी तासनतास त्या गोठ्यात रमून जायचो. सोन्याची नि माझी छान गट्टी जमली होती. एक दिवस असा आला की माझ्या या सगळ्या आनंदावर विरजणच पडले. दावणीचे बैल सोडून आमच्या या सगळ्या जनावरांना वडिलांनी राखोळी लावली. दहा बारा वर्षाचा एक पोरगा रोज सकाळी येऊन गोठ्यातली ही जनावरे घेऊन जायचा आणि संध्याकाळी दिवस मावळायला परत आणायचा.
आमच्या गावाला लागून कडमकाईचा एक डोंगर होता. त्या डोंगराच्या आसपास अनेक ओढे नाले होते. दूरवर माळ पसरलेला होता. मृग चांगला पडून गेला म्हणजे ओढे नाले यांच्या दोन्ही काठांना चांगले हिरवेगार गवत उगवायचे आणि डोंगराच्या पायथ्याला पसरलेला माळ हिरवागार गालीचा पसरावा तसा दिसायचा. गावची जनावरे दिवसभर या माळावर चरत असायची. राखोळी घातली की घरची वैरण कमी लागायची. आमची जनावरेही दिवसभर या माळावर चरायला जाऊ लागली आणि दिवस दिवसभर गोठा रिकामा, भकास, उदास दिसू लागला. उगवलेला दिवस लवकर मावळेनासा झाला. जनावरे संध्याकाळी कधी परत येतात आणि माझा सोन्या मला कधी दिसतो असे होऊन जायचे. ही जनावरे कधी दिवसाबरोबर यायची तर कधी दिवस मावळून कडूस पडल्यावर यायची. एकदा दिवस मावळला तरी जनावरे परतली नव्हती. सोन्याची वाट बघत मी उंबऱ्यातच बसलो होतो. एवढ्यात आईने कशाला तरी हाक मारली. मी आत गेलो. ती दिवाबत्तीची तयारी करत होती. कंदिलाची काच पुसता पुसता ती म्हणाली, बाबा, त्या डब्यातले बाटलीभर राखेल तेवढं काढून घे. मी या कामाला लागलो आणि बाहेरच्या अंगणातून राखोळीच्या पोराची हाक आली, पाटलीनबाई, जनावरं आली हो, सगळी दावणीला बांधा, मी जातो हो. बसल्या जागेसनच आई मोठ्याने म्हणाली, जा बाबा जा, बांधतो आम्ही. ही साद ऐकताच सोन्याला बघण्यासाठी हातातलं काम तिथेच सोडून मी धावत बाहेर गेलो आणि पळतच गोठ्यात शिरलो. दिवसभर चरून पोटे टुम्म करून आलेली जनावरे आपापल्या जागेवर जाऊन शांतपणे दावणीला उभी होती. कोणी डोळे झाकून रवंथ करीत होते. माझा सोन्या मात्र मला तिथे कुठंच दिसला नव्हता. सोन्या सोन्या अशा हाका मारूनही बघितल्या. एका हाकेला धावत येणारा सोन्या कुठे गडपच झाला होता. सबंध गोठा मी तीन तीनदा पाहिला. चाऱ्याजवळचा आडोसाही बघितला. सोन्या गोठ्यात नाही हे बघून छातीत धडधड सुरू झाली. बाहेरच कुठे रेंगाळलाय का हे तरी पाहावे म्हणून मी घाईने गोठ्यातून बाहेर आलो. आजूबाजूला बघू लागलो. एवढ्यात आईजवळ येऊन म्हणाली, काय र बाळा, आचारी का बिचारी होऊन असा का बघत राहिलायस? घाबऱ्या आवाजात मी म्हणालो, अगं आई, आपला सोन्या गोठ्यात नाही, तीही आचारी का बिचारी झाली.
एवढ्यात सोन्याची आईही हंबरू लागली. त्या हंबरणाऱ्या गायीकडे बघत आई म्हणाली, बाई असं कुठं ठेवून आलीस ग तुझ्या लेकराला? कशी इसरलीस त्याला? आणि माझ्याकडे वळून बघत ती म्हणाली, बाबा चल आजूबाजूच्या गल्ली बोळात कुठं हाय का बघू. आजूबाजूचे सगळे बोळ आणि गल्ल्या फिरून आलो. पाक सबंध गाव आम्ही पालथे घातले. वरावरा सगळीकडे हिंडून परत माघारी आलो. त्या गोठ्याकडे बघवत नव्हते. गाय एकसारखी हंबरत होती. आपल्या सोन्यासाठी टाहो फोडत होती. काय करावे हे आम्हालाही कळत नव्हते. मी रडकुंडीला येऊन दाराच्या एका पायरीवर गप बसून राहिलो. आईही अंगणात उभी राहून ज्याला त्याला सांगू लागले. बघता बघता ही बातमी गावभर झाली. पाच पन्नास लोक घरापुढे गोळा झाले. सांगावा मिळताच आमचे आप्पाही मळ्यातून घराकडे आले. घरात न जाता बाहेर पायरीवरच बसले. ढग गडगडावा तसे ते गरजले. जनावरं आल्या आल्या सगळं नीट बघायचं नाही का? त्या पोराला विचारायचं नाही कुठं हाय वासरू म्हणून? यावर आई कशीबशी म्हणाली, येऊन बघूस्तोवर पोरगं गेलं आणि मग कुणाला विचारायचं? विचारा आता आमच्या कर्माला, असा ताव काढत ते आईवर पुन्हा खेकसले. आणि मग आमच्या एका गड्याला म्हणाले, चंद्राप्पा जा र त्या राखोळीच्या पोराला घेऊन ये. दारापुढचे अंगण माणसांनी भरले होते. जातोय कुठं, सापडलं, कुठंतरी चुकलं असल, असे म्हणून लोक धीर देत होते. एवढ्यात राखोळीचा पोरगा आला. त्याच्या पाठोपाठ त्याची आई, आजी असे सारे लटंबर आले होते. त्याला बघितल्या बघितल्या वरच्या पट्टीत सूर लावून आप्पांनी विचारले, होय रे हेंद्र्या, ही कसली राखण तुझी? कुठं गेला र खोंड आमचा? आप्पांच्या आवाजानेच ते गार झाले. त्याच्या तोंडातून शब्दच फुटेनासा झाला. हातपाय थरथर कापायला लागले. मग त्याची म्हातारी आजीच धीर करून म्हणाली, नकाजी पाटील त्याच्यावर तावदारू, ते पहिलंच भिवून गा गाबागाब झाले. आप्पा उसळून बोलले, तावदारू नको तर काय मग? त्याच्या तोंडावरनं हात फिरवून विचारू, होय रे माझ्या लेकरा बाळा, असं बोलू होय म्हातारे?
यातून काही निष्पन्न होईल हे पाहून एकजण म्हणाला, हे बघा पाटील, हे एरंडाचं गुऱ्हाळ काय फायद्याचं? आप्पांनी विचारले, मग करूया तर काय म्हणता? असं करू, गावातल्या दोन बत्त्या घेऊ, या पोराला बी संगट घेऊ आणि कुठं कुठं चरायला गेलती तो माळ सगळा पालथा घालून येऊ. ह्याला दुजोरा देत दुसरा एकजण म्हणाला, होय जातंय कुठं, पार सगळा माळणमाळ ढवळू की. आप्पांना ही गोष्ट पटली. मग वेळ न लावता गडी पाठवून दोन तिथे चार बत्त्या मागवल्या आणि रात्री आठच्या सुमाराला पन्नास पाऊणशे लोक सोन्याला बघायला माळाकडे निघाले. मी येऊ का बरोबर असे विचारले तर नको म्हणतील. अंधारात तुझं आणि तिथं काय गटोळं पुरलंय असे विचारतील. हे लक्षात घेऊन अप्पांच्या ध्यानात येणार नाही अशा बेताने मी त्या गर्दीत घुसलो. कुणाच्या तरी आडाआडाने चालत राहिलो. गाव मागे राहिले, अंधारात बुडून गेले. बत्तीच्या उजेडात आम्ही माळावर आलो. बघावे तिकडे आभाळागत पसरलेला माळ तुडवावा तितका थोडाच होता. राखोळीचा पोरगा म्हणेल तिकडे जात होतो. रात्री आठचे नऊ झाले, नऊचे दहा झाले. पाक सारा माळ तुडवून कडमकाईच्या डोंगराजवळ आलो. एक भला मोठा राक्षस अंधारात मांडी घालून बसावा तसा तो डोंगर दिसत होता. रात्रीचे अकरा वाजून गेले. डोंगराच्या पायथ्याला पसरलेला माळ सगळा पालथा घालून झाला. सगळ्यांचीच निराशा झाली. मग एके जागी बसून थोडा वेळ खल केला आणि ओढ्यावगळीने तपास करायचं जायचे ठरले. काही जण ओढा बघत निघाले, काहींनी ओहळ धरले. त्यांच्या काठाकाठाने आम्ही जाऊ लागलो आणि एकाएकी माझ्या अंगावर काटा उभा राहिला. नकळत माझ्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली. एकाएकी ती किंकाळी ऐकून सगळे घाबरून घट्ट झाले. काय झाले काय झाले करत सगळेच माझ्याकडे धावले. गच्च डोळे मिटून आणि तोंड कुणाच्या तरी धोतराच्या सोग्यात खुपसून मी कसाबसा बोललो, तिथं कोणीतरी बसलंय. अरे कुठं, काय, कोण बसलंय असे लोक विचारायला लागले. बरोबर अंदाज करत कोणीतरी म्हणाले, आओ हे बघा, ह्या वाघफड्याच्या गड्याला बघून भ्यालं असल.
हे ऐकून जरा धीर आला. हळूच डोळे उघडून बघितले तर खरोखरच वाळलेल्या वाघफड्याचा एक मो भला मोठा गड्डा मला दिसला आणि मनावरचे दडपण गेले. हे दडपण गेले आणि दुसरे आले. एके ठिकाणी गर्दी झालेली बघून बाजूच्या दुसऱ्या ओहळातून चाललेले आमचे आप्पा आणि त्यांच्याबरोबरचे दहा लोक धावत आमच्याकडे आले. मला बघून आप्पा चपापले. काय बोलावे हे त्यांना कळेनासे झाले. ते म्हणा मला म्हणाले, तू रे कसा? काही न बोलता मी गप्पच उभा राहिलो. तोंड उघडून बोलणार काय? मग पुन्हा त्यांनीच विचारले, अरं मला एक कळू न देता गुपचूप आलायस, तुझ्या आईला तर सांगून आलायस का? न बोलता मी नुसती नकारार्थी मान हलवली आणि कपाळावर हात मारून आप्पा म्हणाले, काय इदर कल्याणी पोरगं र तू. मला एक नाही ते नाही, निदान घरात आईला तर सांगून यायचं नाही. अरं तू आणि कुठं गडप झालास म्हणून काळजी करत बसली असेल किती. मध्येच कोणीतरी भर घालत म्हणाले, अहो आईचं आतडं आहे ते, काळजी करणार तर साधी नाही, हरान काळजी. आणि बत्तीच्या उजेडात खाली वाकून माझ्या पायांकडे बघत आप्पा म्हणाले, पोरा हे र काय, पायात काही न घालता अनवाणी आलायस? एवढं काय लागलंय पायाला? रगात बघते. आणि लोकांकडे बघून म्हणाले, टिक्कीचा पाला कुठे दिसतोय काय बघा. मला कोणीतरी टिक्कीचा पाला आणून त्याचा रस माझ्या त्या अंगठ्यावर पिळला. त्या पाल्याचाच लेप त्यावर बसवला. एवढा उपचार झाला आणि मग माझ्याकडे पाठ करून खाली बसत आप्पा म्हणाले, बाबा बस पाटकुळीवर, झालं एवढं रग्गड झालं, चला आता गप घरला जाऊ. मी मुकाट्याने पाटकुळीवर बसलो. सगळ्यांचाच हिरमोड झाला होता. एवढे हिंडल्याचा काही फायदा झाला नव्हता. सगळेच अबोल होऊन पाय उचलत होते. मध्यान रात्र उलटल्यावर आम्ही घरी आलो. आई, अक्का, मावशी आणि शेजारच्या चार बायका डोक्याला डोके लावून अंगणात बसून होत्या. आम्ही जवळ आलो आणि आईचा हुंदका कानावर आला. आप्पा म्हणाले, काय झालं काय, असं का हे?
कशीबशी उठून आई म्हणाली, जरा चला की गोठ्यात, बघा चला, सोन्या गावला नाही वय. काही न बोलता आईबरोबर आम्ही गोट्यात गेलो. सगळीकडे दूध पसरून गोठा सगळा दुधाने पांढरा दिसत होता. आप्पांनी विचारले, दूध सांडलं वय? कशी असते आईची माया बघा, दूध कुठं सांडतंय? अहो सोन्याच्या आईचा पाना हाय ह्यो, आपोआप सडातनं धारा गळाल्यात. एकाकी आप्पांनी विचारले, अगं पर दावणीची गाय कुठं हाय? बघा की कशी दावं तोडून पळून गेली या. हंबारली हंबारली आणि एकाएकी गप्पच झाली. ए बया, आवाज का येईना म्हणून गोट्यात जाऊन बघते तर हे असं दिसलं. दावणीचे ते तुटके दावे हातात घेऊन चुकचुकल्यागत करत आप्पा म्हणाले, काय म्हणायचं तर ह्याला काय, अंगठ्या एवढं दावं तोडून ती पळाली तर कशी असल? झोका दिल्यागत एक हात हलवून तो माझ्या तोंडाजवळ आणला आणि माझ्या गालाचा एक गचवटा घेत आई म्हणाली, अहो मायाच असते आईची तशी, या लेकरासनी काय हाय त्याचं, बघा कसा पाटकुळीवर बसलाय निवांतपणे. उतर उतर माझ्या काळा, अर सांगून जायचं नाही, असं म्हणून तिनं उचलून मला पोटाशी धरले आणि हपापल्यागत माझ्या तोंडावरून हात फिरवत म्हणाली, अरे घाबरून घट्ट झाले होते की र मी इकडं, म्हणलं तू आणि कुठं बेपत्ता झालास, एक सोडून सात पिळं पडलं की र माझ्या आतड्याला. ठरवलं आता तुझ्या संग बोलायचंच नाही, पर नाही र माझं मन तेवढं घट्ट माझ्या सोन्या. मला भडभडून आले. एकाएकी डोळे डबडबले आणि कसाबसा आई म्हणून मी तिच्या गळ्यात पडलो आणि कितीतरी वेळ आम्ही दोघेही मुसमुसून रडत राहिलो. आणि अचानक समोर पाहतो तर गळ्यातलं दावं तुटलेल्या स्थितीत वासरासह गाय अंगणात उभी.